हॅलो, नमस्ते आणि welcome back to my YouTube channel. तर मी आहे करिश्मा आणि आज मी आलेले आहे गावी आमच्या माणगावला, जे की कोकणात आहे. तर आम्ही इथे छान घर बांधलेलं आहे आणि पप्पांनी छोटीशी झाडांची लागवड केलेली आहे मागच्या भागामध्ये. आम्ही युजली परसाव म्हणतो, तर परसावामध्ये थोडीशी लागवड केलेली आहे झाडांची. तर तुम्हाला त्याची छोटीशी टूर देते, चला.
तर घराच्या मागच्या दरवाजाच्या एक्झॅक्टली समोर ही बांबूची आम्ही कमान बनवली आहे, नुकतीच बनवलेली आहे आणि त्याच्यावरती गोकर्णाची वेल जी आहे ती सोडलेली आहे. ती जेव्हा बहरेल तेव्हा त्याचा आकार जो आहे ना तो खूप छान वाटेल आणि ती कमान खूप ॲट्रॅक्टिव्ह वाटेल. तर नारळीची झाडं आणि केळ्यांची झाडं, केळी उतरवली होती.
नारळाची झाडं आहेत आणि हे झाड जे आहे नारळाचं हे नुकतंच आम्ही लावलंय, छोटं आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता अननस, छोटंसं अननसाचं झाड.
अननस अजून छोटा आहे तर त्याला तयार व्हायला, मोठं पिकायला अजून टाईम लागेल. हे समोरच ना खोपी आहे, त्याच्यामध्ये पहिले फाटी जी आहे ती ठेवली जात होती, आता ते सध्या शोसाठी असंच आहे. आणि ही आहेत आंब्याची झाडं, अशी विशिष्ट अंतरावर वेगवेगळी झाडं लावलेली आहेत. हे आहे लिंबाचं झाड, ते अजून लहान आहे, मोठं झाल्यावर टचवूड त्याला लिंब येतील. थोडं मागच्या बाजूला आंब्याची झाडं लावलेली आहेत, थोडी दूर दूरच लावले जेणेकरून ती जेव्हा वाढतील तेव्हा एकमेकांमध्ये अडथळा निर्माण होऊ नये त्यांच्या ग्रोथमध्ये, म्हणून थोडं अंतरावर ही झाडं लावलेली आहेत. आणि हे आहे करवंदाचं झाड, याला सुद्धा छान करवंद लागलेली, पण बाजूलाच वारूळ होतं आणि त्याच्यामध्ये साप असण्याची शक्यता होती, त्यामुळे आईने साफ मना केलं की पुढे अजिबात जाऊ नकोस. आणि तसंही आता पाऊस पडलेला होता, त्या करवंदामध्ये किडी पडण्याची शक्यता असते, तर तुम्हाला दाखवण्यासाठी थोडं झूम करून दाखवलेले आहे. ते बघा करवंद. आणि ही सुपारीची झाडं अशी लाईनमध्ये लावलेली आहेत. तर हे थोडंसं एक्झॅक्टली घराच्या समोरची जागा आहे. हे आहे आवळ्याचं झाड, ते सध्या कुंडीत आहे, ते आता लावायचं आहे, थोडंसं मोठं झालं आहे की त्याला जमिनीमध्ये रुजवायचं आहे. हे सीताफळीचं झाड आहे, ते सुद्धा सध्या कुंडीमध्ये आहे. थोडीशी त्याची वाढ झाली की ती आपण जमिनीमध्ये रोवणार आहोत. आणि त्याप्रमाणे हे फणसाचं झाड, ते सुद्धा आता रोवलेलं आहे आणि उगवलेलं आहे. मोगऱ्याची झाडं, अशी छोटी छोटी झाडं कुंड्यांमध्ये लावलेली आहेत. आणि हे चाफ्याचं झाड आहे, चाफ्याचं झाड ते अजूनही छोटंच आहे, ते सुद्धा लावायचं आहे. आणि हे आहे जास्वंद, तुम्ही बघू शकता खोड एकच आहे, परंतु एकाच झाडावर दोन रंगांची, वेगवेगळ्या रंगांची जास्वंद फुललेली आहे. तर हे खूप मनाला भावण्यासारखं आहे, खूप छान आहे आणि याच्यामध्ये आपल्याला निसर्गाची विविधता लक्षात येते.
आणि एका कोपऱ्यामध्ये इथे आम्ही चिऱ्यांची तीन दगडं ठेवलेली आहेत आणि याच्यावरती कधी कोणी पाहुणे वगैरे आले तर आम्ही त्याच्यावर कौल फ्राय करतो.
ही आहेत झाडं जी थोडीफार लावलेली आहेत पप्पांनी, आंब्याची आहेत मोस्ट ऑफ, आणि <clears throat> नारळाची झाडं आहेत आणि जास्वंदीची वगैरे फूल, गोकर्णाचं फूल, अशी छोटी छोटीशी झाडं लावलेली आहेत. चाफ्याचं झाड लावलं आहे छोटं. तर येस, ही होती छोटीशी आमच्या घराच्या परसावाची टूर.